नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अक्षरा मार्केटमध्ये असते. एका बाईला बघून म्हणते, मॅडम पण वेगळेच दिसतात. तेवढेच समोरून एक बस जाते. अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम परत आल्या? पण ती बघते तर कुणीच नसतं. आता अक्षरा तिला सगळीकडे शोधते. दुर्गी म्हणते, काय सांगेली चंचे, खरंच ताईचा अधिपतीला फोन आला होता? ती म्हणते, होय मम्मी, ती मास्तरडी त्या म्हातारीला सांगत होती ना, तेव्हा स्वतःच्या कानाने ऐकलंय. दुर्गी डोक्याला हात लावत म्हणते, म्हणजे चंचे ताई जिवंत आहे? चंची म्हणते, मग काय तिचं भूत फोन करत होतं? मम्मी आता तिचा फोन आला, ती आता स्वतः परत येणार. तिनं अंदाज घेते ह्या घरात नक्की काय वातावरण आहे. दुर्गी दात खाऊन म्हणते, खरंच हुशार आहे ग ती, म्हणजे आपली सगळी मेहनत पाण्यात गेली म्हणायची. चंची म्हणते, केवढी स्वप्न बघितली ग मम्मी, सगळी मेहनत पाण्यात. मी तर फॅक्टरीत जाऊन कागदपत्र पण गोळा केली होती. आता ती येणार आणि परत आपल्या डोसक्यावर बसणार आणि आपल्याला तिच्या तालावर नाचवणार. दुर्गी म्हणते, चंचे तुला सांगू, जर का ताईचा पत्त्या आपल्याला लागला असता ना, तर आपण स्वतः तिथं जाऊन ती परत घरी कशी येणार नाही याची व्यवस्था केली असती. चंची म्हणते, अगं मम्मे, आत्याबाईला मिशा असत्या तर. असं करून काय उपयोग मम्मे, आता ती यायली. इकडे अक्षरा सगळीकडे शोधत असते आणि म्हणते, त्याच होत्या पण वेगळ्याच वेशात होत्या, नेहमीसारख्या नव्हत्या. त्यांनी पाहिलं का मला, का नाही बघितलं, की मला बघून निघून गेल्या? काहीच कळेना. त्या कोल्हापूरमध्ये आल्या मग घरी का नाही आल्या? कदाचित बाबांशी भांडण झालं, त्यांचा अपमान झाला म्हणून नसतील आल्या. पण नाही नाही, अधिपतीशी तरी संपर्क साधला असता त्यांनी. ओंक्या अधिपतीला फोन करतो. तो म्हणतो, हा ओंक्या बोल ना. ओंक्या म्हणतो, भावा तुझा असा आवाज ऐकला आणि खूप बरं वाटलं. आता तो कामाचं बोलतो. अधिपती म्हणतो, झालं ना काम? तो म्हणतो, होय भावा. बरं एक रिक्वेस्ट करू का? अधिपती म्हणतो, हा बोल ना. तो म्हणतो, काही फाईलवर तुझ्या सह्या पाहिजेत, तुला फॅक्टरीत यायला जमल का? अधिपती म्हणतो, हा हा करू की, तसं पण फॅक्टरीत येणारच आहे मी, लय कामं पेंडिंग राहिलीत, माझं कामात लक्षच नव्हतं, आता पटापट करून टाकूया. ओंक्या म्हणतो, मॅडमचा काही पत्ता लागला का? अधिपती म्हणतो, पत्ता नाही, त्यांचं पत्र पण आलं आणि फोन पण आला होता. ओंक्या म्हणतो, भावा ही गुड न्यूज आहे, फोन आला ना आता आईसाहेब पण लवकरच घरी येतील. अधिपतीला खूप आनंद होतो. तो म्हणतो, होय होय 100% येतील. अक्षरा मात्र शोधतच असते. एका बाईची छत्री वर करते आणि म्हणते, सॉरी सॉरी, मला वाटलं नाही, सॉरी सॉरी. आजी चारुहासकडे येते आणि म्हणते, चहानी तोंड गोड करणार की मिठाईनी? चारुहास म्हणतो, आई आज काय सकाळी सकाळी मिठाई? आजी म्हणते, अहो भुईचा फोन आला, पत्र आलं म्हणून म्हणलं तोंड गोड करा. माझ्या पोरीची खुशाली कळली, जीवाचा घोर गेला बघा, लय काळजी वाटत होती. चारुहास म्हणतो, पण आता बऱ्याच जणांच्या जीवाला घोर लागणार आहे. आजी म्हणते, हे बघा असं बोलू नका बरं, तुम्हीच म्हणले नवं भुई घरला आली पाहिजे, मग आता कशा पायी रागाराग करता? अहो तिला आपल्या सगळ्यांची काळजी आहे म्हणतानी तिने आपल्याशी संपर्क केला. आता घराचं वातावरण बदलल, अधिपतीच्या डोक्यावरचं वजं उतरल बघा. चारोस म्हणतो त्याच्या डोक्यावरचं वजं उतरणार आहे आणि माझ्या डोक्यावरचं वाढणार आहे. आजी म्हणते बघा तुम्ही असंच वागत राहिला ना अधिपती चिडल. आता भुईशी अजिबात भांडू नका. तो जायला लागतो. ती म्हणते अहो चहा घेऊन जावा की. चारोस म्हणतो नको आई, आता फॅक्टरीत चहा होईल, पण मिठाई मात्र खातो. तेवढे चंची म्हणते मी रेडी हाय. तो म्हणतो कशाला? चंची म्हणते फॅक्टरीत जायचं नवं. तो म्हणतो नाही, तो आता फॅक्टरीत यायची गरज नाही. आजीला खूप बरं वाटतं. चंची म्हणते तिथं कामं आहेत. चारोस म्हणतो जी काय कामं आहे ना इथं बसून कर, आता तू फॅक्टरीत यायचं नाही. तो निघून जातो. ती ती मोठे मालक. आजी तिला ओढते आणि म्हणते अये काय डोसक्यावर पडल्यासारखी वागतीये. ते नगं म्हणले नवं, काय लहान पोरांसारखी त्यांच्या मागं मागं करतीया. घरातील काम कर जरा, हे उचल आणि घेऊन जा. चंचीला खूप राग येतो. अक्षरा फोन करते. अधिपती म्हणतो हां मास्तरीनबाई बोला. ती म्हणते अधिपती मला आत्ताच्या आत्ता भेटायला या. तो म्हणतो काय हो मास्तरीनबाई काय झालं? ती म्हणते फोनवर नाही सांगू शकत, पण जिथे कुठे असाल ना तिथून डायरेक्ट या. मी शाळेजवळच्या बसस्टॉपवर आहे, लवकर या. अधिपती म्हणतो हे काय मी गाडीच चालवतोय, तिकडेच यायलो, झालं काय? ती म्हणते अहो तुम्हाला यायला जमल ना? तो म्हणतो अहो तिकडेच यायलो, काय झालं काय? अहो काहीतरी बोला, उगाच टेन्शन देऊ नका मला. अक्षरा म्हणते तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी भेटल्यावर सांगते. चार वाजता पुन्हा वकिलांना बोलवतो आणि किती काम झालं हे विचारतो. ते म्हणतात थोडंसं बाकी अजून. तो म्हणतो बाकीचे कामं बाजूला ठेवा आणि हे आधी करा. आणि अजून एक, ही गोष्ट ह्या रूमच्या बाहेर जाता कामा नये, काळजी घ्या. आणि बाहेर गेलं तर मला कळेल कसं गेलं. ते म्हणतात मोठे मालक तुम्ही सांगितलं म्हटल्यावर कुणाची टाप आहे का काही बोलायची? आम्ही फाईल तयार केली ती एकदा बघा ना. चारोस म्हणतो तुम्ही अगदी बरोबर मुद्दे मांडले. ते उठून जातात. चारोस फाईल बघत म्हणतो ह्या प्रॉपर्टीवर फक्त अधिपती आणि अक्षराचा अधिकार आहे आणि त्यांचाच राहील. भुवनेश्वरीला तो अधिकार परत कधीच मिळणार नाही. अक्षरा गाडीत बसते पण एकदम शांत असते. तर तो मास्तरीनबाई कुठं हरवलात? तुम्हाला मगापासून विचारतोय काय झालं काय झालं, काय सांगाना झाल्यात? एवढं गडबडीने मला बोलून घेतलं, मी 0 मिनिटात आलो, काय झालंय काय? अक्षरा म्हणते तुम्हाला कसं सांगू ना तेच मला कळत नाही आहे. तर तो सांगा पटकन सांगा, मराठीत सांगा इंग्लिशमधून सांगा पण सांगा. ती म्हणते मी बसस्टॉपवर होते ना तिथे मला भुवनेश्वरी मॅडम दिसल्या. तर तो काय? ती म्हणते हो मला मॅडम दिसल्या, त्या मला जराशा वेगळ्या वाटल्या. तर तो वेगळ्या म्हणजे? ती म्हणते मॅडम कशा नेहमी करारी असतात, तडफदार असतात तशा नव्हत्या त्या, अगदी साध्या होत्या. साडी अगदी सिंपल होती आणि दागिने पण नव्हते, अगदी साध्या सिंपल होत्या. अधिपती म्हणतो, नाही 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 नाही, दुसरी बाई असेल, तुमचा गैरसमज झाला. ती म्हणते, अहो मी मॅडमलाच पाहिला. तर म्हणतो, नाही ते होतंय तसं, तुम्हाला भास झाला असणार. त्या कोल्हापुरात आल्या असत्या ना सरळ घरी आल्या असत्या. पण अक्षरा काय ऐकत नाही आणि सांगतच राहते. तो म्हणतो, मास्तरीबाई शांत व्हा आणि आईसाहेबांना शोधणं आता थांबवा. त्या घरला येणार आणि लवकरात लवकर, विश्वास ठेवा. चारस म्हणतो, ओंकार आपण कामाच्या पद्धतीत बदल केला, कुणाची काही तक्रार नाही ना? तो म्हणतो, नाही मोठे मालक, कुणाचीच तक्रार नाही. तेवढ्यात अधिपती येतो आणि शॉक होऊन म्हणतो, हे काय करायला इथे? चारस म्हणतो, काय करतो म्हणजे, मी आधीसारखं काम करतो इथे. अधिपती म्हणतो, आधीची गोष्ट वेगळी होती, आताची गोष्ट वेगळी. ओंक्या त्याला सांग, माझं काम कसं करायचं हे मला चांगलं कळतं आणि माझ्या कामाच्या मध्ये कुणी लुडबुड केलेली मला आवडणार नाही. आता अधिपती बरंच बोलतो, चारस निघून जातो. अधिपती म्हणतो, हे कशाला आली इथं? ओंक्या म्हणतो, भावा तू ट्रिपला गेला ना तेव्हापासून येतात ते आणि कामं कसे सुरळीत चाललेत. तो ओरडतो, त्याची गरज काय, ते परत आले ना, परत आले तर त्यांना सांग त्यांची तर काहीच गरज नाही. ओंकार अक्षराला फोन करतो आणि म्हणतो, वहिनी अधिपती नसल्यापासून मोठे मालक फॅक्टरीत येत होते आणि त्यांनी ते छोटे मोठे बदल पण घडवून आणले, पण आज अधिपती त्यांना खूप बोलला, ते मला खूप ऑड वाटलं. काही झालं तरी ते वडील आहेत ना, आणि त्यांनी मला एक धर्मसंकटात टाकलंय. अक्षर म्हणते, बाबांनी की अधिपतीने? तो म्हणतो, अधिपतीने मला सांगितलं मोठ्या मालकांना फॅक्टरीत नाही येऊ द्यायचं. वहिनी हे मी कसं करणार, काही झालं तरी मी एक नोकर आहे. तो आता बरंच काही बोलतो. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी बोलते अधिपतीशी. तेवढ्यात अक्षराला पुन्हा भुवनेश्वरी दिसते. ती रिक्षावाल्याशी बोलत असते. आता अक्षरा धावतच जाते आणि तिच्या समोर उभी राहते आणि आनंदात म्हणते, भुवनेश्वरी मॅडम. पण ती मात्र अक्षराकडं अनोळखीपणे बघत असते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.